लहान मुलंही आवडीने खातील अशी मेथी मटर मलाईची भाजी बनवण्यासाठी मी येथे एक जुडी मेथीची पेंडी निवडून स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले. यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे लांब आकारामध्ये कट करून ॲड केले. त्याचबरोबर आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या ॲड केल्या. कांद्याला लालसर कलर येईपर्यंत कांदा चांगला परतून घेतला. आता हा भाजून घेतलेला कांदा, एक मीडियम साईजचा टोमॅटो, चार ते पाच काजूच्या बिया यांची पेस्ट बनवून घेतली. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले आणि ही बनवून घेतलेली पेस्ट ॲड केली. चवीनुसार मीठ घातलं आणि हा मसाला मंद गॅसवरती तेल सुटेपर्यंत परतून घेतला. एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर ॲड केली. तसेच अर्धा कप ताजे मटर ॲड केले, चांगले मिक्स करून घेतले आणि यामध्ये एक कप पाणी ॲड केलं आणि यावरती झाकण लावून मंद गॅसवरती पाच मिनिटं बाजूला ठेवून दिलं. तोपर्यंत इकडे मी मेथीची भाजी मोठी मोठी कट करून घेतली आणि पॅनमध्ये दोन चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं आणि यामध्ये मेथीची भाजी एक दोन मिनिटं चांगली परतून घेतली. अशा पद्धतीने भाजी परतून घेतल्यामुळे भाजी कडवटही लागत नाही आणि खूप छान टेस्टीही लागते. आता इकडे मटर मसाल्यालाही मस्त असं तेल सुटलं आहे. यामध्ये दोन चमचे फ्रेश साय ॲड केली आणि परतून घेतलेली Methi ॲड केली. मिक्स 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 करून घेतलं आणि परत एकदा मंद गॅसवरती पाच मिनिटं झाकण लावून भाजी शिजवून घेतली आणि आपली ही मस्त अशी चमचमीत मेथी मटर मलाईची भाजी तयार झाली. Thank you, bye.